नेरळ शहराला लागून असलेल्या कोल्हारे ग्रामपंचायतीचा कायापालट सरपंच महेश विरले आणि त्यांच्या सहकार्यांनी मागील काही वर्षात केला. अशात कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तर जवळच नेरळ रेल्वे स्थानक देखील आहे. शहरात एकच शासकीय रुग्णालय असल्याने या ठिकाणी दररोज शेकडो रुग्ण येत असतात. तर अपघात, अपघाताचे रुग्ण, गरोदर माता आदींसाठी रुग्णवाहिका इथे आणणं म्हणजे मोठं दिव्य असतं. दरम्यान याच ठिकाणी नेरळ पूर्व भागातून रेल्वे स्थानकाकडे यायला रस्ता असल्याने इथून दररोज हजारो प्रवासी ये जा करतात. मात्र रस्ता अरुंद असल्याने नागरिकांना इथे मोठा त्रास सहन करावा लागत होता. विशेषतः महिला वर्गाला इथून अनेक त्रासाला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी येथील रस्त्यासाठी पाच लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेत रस्त्यावरील अतिक्रमणावर हातोडा चालवला. तर याच रस्त्यावर असलेल्या समाज कल्याण विभागाने दिलेल्या टपऱ्या देखील कधीही हलवता येतील अशा पद्धतीने पुनर्वसन करण्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे येथील रस्ता सुसज्ज होऊन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि प्रवासी वर्गासाठी सुसज्ज कॉन्क्रीटचा रस्ता होणार असल्याने ग्रामस्थांनी महेश विरले यांचे आभार मानले आहेत.
सदर रस्ता हा आपल्याला नेरळ विकास प्राधिकरणातून मंजूर असून कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. नागरिकांची येण्या जाण्याची गैरसोय होत होती, बऱ्याचशा तक्रारी होत्या. त्यानंतर मेन मुख्य महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ह्या रस्त्यावर जे असणारे हॉस्पिटल आहे, आपले प्राथमिक आरोग्य केंद्र, त्या ठिकाणी जी ॲम्ब्युलन्स आहे ती येऊच शकत नव्हती. त्यामुळे बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागत होते. त्यामुळे हा निर्णय घेऊन आज आपण हे अतिक्रमण काढतोय. त्यानंतर जे आपल्या परिसरातील समाज कल्याण मार्फत ज्या लोकांना आज ज्या टपऱ्या किंवा जे काही शेड मिळालं होतं, जे दुकानाचे मिळालं, ते सुद्धा आपण नव्याने कमी रुंदीचा आणि ग्रामपंचायत नियोजनाखाली कोणाला अडचण होणार नाही अशा पद्धतीने ना त्यांना व्यवसायाची जी संधी मिळाली होती ती कुठेतरी जाऊन देणार नाही, बेरोजगार होणार नाही, त्यांनाही आपण तशी रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ.